चला तर आज आपण मस्त मिनी mango ice-cream बनवूया, ते सुद्धा बर्फाच्या साच्यामध्ये, म्हणजेच बर्फ ज्यामध्ये आपण साचवतो, बर्फाचा ट्रेसुद्धा तुम्ही बोलू शकता याला. यामध्ये मस्त मँगो miniicecream बनवूया आणि खूपच कमी साहित्य लागतात याला. फक्त 3 साहित्यामध्ये तुम्ही मस्त असं icecream बनवू शकता आणि लहान मुलांना तर हा बघता क्षणीच आवडेलच आवडेल आणि खूप टेम्पटिंग आणि खूप मस्त हा icecream तयार होतो. तर कसं बनवायचं आज ते बघूया. सो नक्की ट्राय करा तुम्ही या उन्हाळा सुट्टीमध्ये अशी मिनी mangoice-cream, नक्कीच आवडेल तुम्हाला. तर कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर यासाठी आपल्याला फक्त 3 साहित्य हवे. तर ह्या साहित्यामध्ये फक्त 2 मेन साहित्य लागतील, ते आहेत 2 ब्रेड आणि 2च आंबे लागतील याला. तर आंबे तुम्ही कोणतेही घेऊ शकता, पण जास्त छान असे पिकलेले आंबे घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. या आंब्याच्या गरमी जाण्यासाठी आपल्याला अर्धा तास तरी पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि धुवून घ्यायचं आहे. याच्याने जो आंब्याचा हीट असतो तो निघून जातो आणि आपल्या शरीराला हा आंबा बाधत नाही. तर आता आपण हे ब्रेड 2च वापरलेलं आहे, ते ब्रेडचे आपण असे कडे कट करून घ्यायचं आहे आणि आता आपण हे आंबा कट करून घेऊया. याचे असे बारीक कट करून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्सरमध्ये अशी बारीक होण्यास मदत होतो. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर सगळ्यातही सोपी ही रेसिपी आहे icecream ची. तर तुम्ही खरंच तुम्हाला हे एकदा जरी बनवलात तर तुम्ही नेहमी हाच icecream बनवाल. याला काहीच तामझाम न करता, काहीच म्हणजे खूप झंझट न करता मस्त अगदी सोप्या पद्धतीने हा icecream तयार होतो. तर आता आपण हे मँगो कट करून घेऊया आणि आपल्याला फक्त 2 ब्रेड वापरायचा आहे. जर तुम्हाला अजून जास्त बनवायचं असेल तर एखादं ब्रेड तुम्ही जास्त वापरू शकता. तर आता आपण हे आंबे सगळेच कट करून घेऊया आणि या आंब्यातून आपल्याला थोडेसे तुकडे बाजूला ठेवायचं आहे, पूर्ण आंबे न वापरता. तर आता आपण हे आंबा दोन्हीही कट करून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण थोडेसे तुकडे बाजूला ठेवलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण मिक्सरच्या बाउलमध्ये किंवा भांडीमध्ये हे आंब्याचे तुकडे घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे असे 2 ब्रेड कट करून घेतलेले कडे ते सुद्धा असे बारीक कट करून घालायचं आहे. आधी आपण इथे दूध न घालता असंच बारीक करून घ्यायचं आहे. नंतर आपण दूध घालून हे बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. तर आता आपण आधीच न दूध घालता हे आपण असं बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे थोडंसं हलकंसं बारीक झालेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा कप तरी दूध वापरायचं आहे. तर मी ते अर्धा कप दूध वापरलेलं आहे आणि एकदम फाईन असं बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही ते बघू शकता, मस्त आपला स्मूथ असा पेस्ट तयार झालेला आहे, अगदी बारीक झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. आता आपण बर्फाच्या ट्रेमध्ये बनवणार आहोत. तर आपण इथे एक बर्फाचा ट्रे घ्यायचा आहे, म्हणजे साचा घ्यायचा आहे किंवा भांडी घ्यायचं आहे बर्फाचा. यामध्ये जर तुम्ही बनवाल तर खूप छान असं सुंदर याचं डिझाईन तयार होतो आणि मिनी असं mangoice-cream तयार होतो आणि खूप छोटे छोटे असे होतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात आणि खातानाही तेवढंच सुंदर लागतं किंवा टेस्टही खूप सुंदर आहे, पण दिसतानाही खूप छान सुंदर दिसतो याचं साईज किंवा आकार. तर आता इथे मी पिस्त्याचे असे काप करून घेतलेले आहे, त्या बर्फाच्या ट्रेमध्ये आपण घालणार आहोत. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नसेल तरी हे स्किप करू शकता. फक्त आंब्याचे तुकडे घातलं तरीही चालेल. तर मी इथे थोडेसे असे चेरीसुद्धा घातलेली आहे आणि मुलं आवडीने खातील हे बघता क्षणीच मस्त कलरफुल दिसतो म्हणून. आणि हे आपण आता लास्टमध्ये आपण आंब्याचे तुकडे घालणार आहोत. आता हे सगळं सेट झालेलं आहे. आता आपण या म्हणजे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ब्रेड आणि मँगोचं, ते आपण यामध्ये घालूया. तर एवढ्या साहित्यामध्ये पूर्ण ट्रे भरतो आणि इतके icecream आपले तयार होतात. एक 10 तरी icecream असे तयार होतात एवढ्या साहित्यामध्ये. तर आता आपण उरलेलं हे पिस्त्याचे कापसुद्धा घालून घेऊया. आणि आता आपल्याला याच्यावरती जर झाकण असेल तर तुम्ही झाकण लावू शकता. मी ते फॉईल पेपर लावत आहे. तर अशा पद्धतीने आपण हे फॉईल पेपर लावून घ्यायचं आहे. एकदम फिट्ट असं घट्ट लावायचं आहे, जेणेकरून बाहेरची हवा लागणार नाही. तर बघू शकता मी ज्या पद्धतीने हे असं कवर करत आहे. तर आता आपला हा छान सेट झालेला आहे. आता आपण याला चाकूने कट करायचा आहे, म्हणजे जो मध्यभागी आपण icecream चे जे काड्या असतात ते स्टिकी आपण यामध्ये लावणार आहोत. तर बरोबर हे मध्यभागी असं आपण कट करून घेणार आहोत. असं केल्याने आपला icecream इझिलीही निघतो. तर आता आपण हे सगळेच कट लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्या icecream चे जो काड्या असतात किंवा स्टिकी असतात ते आपण या मध्यभागी लावून घेऊया. तुम्हाला अजिबात याला ब्रेडचं टेस्ट अजिबात येणार नाही आणि मस्त हा असा तयार होतो. नक्की ट्राय करून पहा, तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल. तर हा पूर्ण सेट करून झालेला आहे. आता आपण फ्रीझरमध्ये ठेवूया, रात्रभर ठेवूया किंवा 7 ते 8 तासासाठी ठेवायचा आहे. आता आपण दुसऱ्या दिवशी बघत आहोत. आणि फ्रीझरमध्ये ठेवताना रूम टेम्परेचर वाढवायचं आहे.
तर आपण हे icecream काढून घेऊया. तर खूप मस्त असं icecream सेट झालेला आहे. आता आपण हे फॉईल पेपर काढून घेऊया आणि थोडा वेळ असंच ठेवायचं आहे, म्हणजे थोडंसं मेल्ट होऊन हे इझिली निघतो. नाहीतर तुम्ही एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे, थोडंसं अर्धा सेकंद किंवा 1 सेकंदासाठी टॅप करायचं आहे, म्हणजे हे सहज निघतो. तर मी इथे थोडा वेळ ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता त्याचे कडेसुद्धा असं लूज झालेले आहेत आणि मस्त कलरफुल असा icecream तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता पिस्त्याचे काप आणि चेरी अशी लावल्यामुळे खूप सुंदर असं दिसत आहे, कलरफुल. तर आपला रेडी झालेला आहे mini ice cream, mini mango ice cream तुम्ही याला नाव देऊ शकता. आणि 10 icecream इथे असे तयार होतात. खूप छान असे छोटे छोटे आणि चौकोनीमध्ये असे आपले icecream तयार झालेले आहेत आणि मस्त तुमच्या मुलांना हा करून देऊ शकता. बघू शकता मस्त कलरफुल झालेला आहे आणि टेस्टला सुद्धा खूप छान झालेला आहे, मस्त झालेला आहे. या उन्हाळ्यामध्ये तुम्ही हा थोडंसं हटके पद्धतीने जर असा icecream करून खाल तर मस्त तुमचे मुलं खरंच खूप खुश होतील. सो मी ते काढत आहे पूर्णच आणि मस्त एन्जॉय करा. तर कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक तर नक्कीच करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि नक्की ट्राय करून पहा. Thank you for watching. Bye.